तर नमस्कार मित्रांनो, बघ kaso मरता मालवणी मराठी यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करतोय. तर गावाक घर बांधतात आपला, तर त्याच्या कारणामुळे आपल्या गावाक जावचं लागता. म्हणजे घर पाडून झाला असला तर गावाक खुटी मारतात आता घराची. बघूया झाला असत की नाही, मग तुमका तसा दाखवूया. तर आज आपलो प्रवास हा तो म्हणजे LTT Madgaon एक्सप्रेसने होतलो. आपण LTT जाताला टाईम वाजले 8:30. आपण तयारीचा आप केला, आता जा जेवण घेताव, नंतर मग घरचा आटापताव काय हाता, नंतर मग 11 वाजता आपण निघतला हायसून LTT जाऊ. तर चला तर मग तुमका. तर मित्रांनो, आपण अशाच प्रकारे LTT जाता, रॅपिडो बुक केला. रॅपिडो आपण LTT जाताला, जवळ जा, तसं काय लांब नाही. दादा आपल्या भेटलो, तो ठाण्यापासून रिटर्न मारतो ट्रेन, गर्दी असली त्याच्या कारणामुळे. आता अजून आपण LTT गेला हो काय किती जाताला बघूया. चला, इतक्या दिवसान गावात जाता तर जरा खुश असा. गाडी बघा आपल्या काय भेटली हा जाता जाता, खायची गाडी आहे ती माहीत नाही आपल्या. ही बघा गाडी बघा कसली भारी आहे, स्पोर्ट्स कार असा, मस्त आवाज काय येता बाप. तर आपण ट्रेनमध्ये बसलेला असा यो दादा, हे बघा. आता ट्रेन 12:45ला सुटली, बघूया किती लेट होतं किती नाही. काल 9 वाजता पोचली कणकवली, बघूया. चला आता गर्दी पण असा मॉब, केवढी गर्दी होता ती बघूया. तर मित्रांनो, अशाच प्रकारे आपली ट्रेन सुटलेली असा LTTवरून. जाम झोप येतात, संध्याकाळी झोपले नाही त्याच्या कारणामुळे, सवय झाली आहे संध्याकाळची झोपूची. ही बघा ट्रेन टायमिंगवर सुटलेल्या 12:45ला. तर बघूया पुढे कशी जाता ट्रेन काय येता. आपण गुढीपाडवा होतो तेव्हा टायमिंगवर होती ट्रेन. या ट्रेनसोबत दुसऱ्यांदा प्रवास असा आपलो. बघूया कसं काय, किती लेट होता किती नाही ती. चला तुमका सकाळी भेटाया. तर मित्रांनो, वाजले 6:30. सकाळचं वातावरण मस्त झालेलं असा. अर्धा तास गाडी लेट असा, 6 वाजता रत्नागिरीत पोचता. आणि आताच बघा रत्नागिरी बाहेरचो नजारो, सकाळची रत्नागिरी कसं दिसतं. अशाच प्रकारे आपली रत्नागिरी लिहिलेली असा.
गाडी आज 2 नंबरला येईल. 1 नंबरला जावते सोडून नाही, 1 नंबरलाच जाता मित्रांनो. हा, तर रत्नागिरीत चाय घेऊया. तुमका तर माहितीच आहे, रत्नागिरीत गेल्यावर आपण चाय पित आहोत. सगळ्या व्हिडिओमध्ये बघा, जेव्हा गावात गेला आपण तेव्हा चाय घेतला होता. चाय घेतला येवा, चायचो आस्वाद घेऊ.
उठले सगळे. भारी वाटता. सगळा सूर्य भारी डोंगर लय हा, डोंगरावर.
तर मित्रांनो, अशाच प्रकारे आपण कणकवलीत पोहोचलो असाव.
आता ट्रेन आली बघ. ट्रेन आली आता, ही ट्रेन पकडू आम्ही.
वाजले ट्रेन एक मिनिट, एक तास लेट असा.
अरे तुझ्या डोक्यात ते कणकवली भरला म्हणतो, कणकवली दिसलं सांग तिला, विचार तिला दिसलं का विचार पाठीला.
आईसून आता आपल्या एक भाव येता घेऊन ट्रिपल सीट जाताला, त्याची गाडी नाही दाखवता, RTO वाले पकडतीत आपल्या. चला आता जा. हे बघा, हे का आम्ही घेऊक बोलवलेला, टायमिंग वर येऊक नाही.
भीक मंगो, भीक मंगो बोलतो.
हा बिग बंगो हा भेटाक गेलो कोणाक तरी.
भीक मंगो उलटा.
हे बघा,
अरे खडे आज इल्यात नाही, एसटीच चुकली त्याचा.
हे बघा, शिमान दादान साईन केलेली गाडी.
हो, परत 6 वाजेला कोणतरी.
अरे तो हैसो भेटला तर मेडिकलला होता पोरगा.
कोण?
हैसर जा कणकवली.
बघा, एका गाडीवर तिघा जण मरता. आता मुंबई सुटला. गाडी गाडी बघा कशी खायची. हा स्प्लेंडर पण ही ना, डायरेक्ट R15 वर तिघा जण बसला.
लेफ्ट लेफ्ट. अरे बाबा,
स्पीड ब्रेकर इले काय चिमटले.
लोक म्हणतात भाई गाडी ट्रिपल सीट घेऊ शकत नाही, आम्ही सगळं फर्स्ट सीट काय.
नंबर प्लेट नाही दाखवू शकत तुमचा.
नंबर प्लेट वर काय करू जाऊ शकत नाही तो. ट्रिपल सीट व्हायला लोकल नाही हो ना.
असे जातो आम्ही तिघा जण, मी, नवनाथ कांदारे, मयूर कांदारे, दीपक कांदारे. तर सध्या आम्ही कसालच्या कसाल ऑन the way आहो. कसालाचा आमचा चिकन कॉल फ्राय करून चिकन बिकन घ्यायचा. आणि चिकन बिकन घेऊन मग आम्ही आता घराकडे जाऊन चिकन करताना मार्गशीर्ष महिन्यात आणि मग कॉल फ्राय करताना आणि रातचे पोपटी करतो. चला भेटूया कसालमध्ये.
तर मित्रांनो, आजच्या दिवसाचा व्लॉग आपण संपू गेला. सकाळी येऊन झोपलेलं आहे, झोपल्यानंतर उठलं, जेवलं आहे, जरा आराम केला आहे. हा बघा, हे आपला 60 वर्ष जुना घर कवळा काढला. हे बघा केवढा मोठा घर आता बघा. आता ह्याच्या जागी नवीन घर बांधताला, त्यासाठी व्हिडिओ बनवून ठेवतोय का आठवण म्हणून. हे बघा, खूप मोठा घर हा, 35 बाय 36चा घर हा. आणि हा आपण गणपती चित्र काढलेला होता. हे बघा. चला तर मग घराचा व्हिडिओ काढून झालो. तर जाता जाता सांगून जात आहे, आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा आणि बेल आयकॉनवर ऑलवर प्रेस करा. चला तर मग आजचा ब्लॉग संपवूया.